वांगणी ग्रामपंचायत हद्दीतील एकमेव प्राथमिक आरोग्य केंद्र सध्या व्हेंटिलेटरवर आहे. परिसरातील नागरिक या आरोग्य केंद्रावर अवलंबून आहेत. वांगणीसह ग्रामीण भागातील रुग्णांसाठी हे आरोग्य केंद्र अतिशय महत्त्वाचं आहे. मात्र इमारतीला गळती लागल्याने रुग्ण आणि कर्मचाऱ्यांचे प्रचंड हाल होत आहेत. विशेषतः प्रसूती विभाग, हिरकणी वॉर्ड आणि बेड असलेल्या भागांमध्ये पावसाचं पाणी ठिकठिकाणी झिरपत आहे. त्यामुळे रुग्णांवर उपचार करण्यासाठी रुग्णालय प्रशासनाची देखील कुचंबणा होत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत गळत असल्याने उपचारासाठी येणाऱ्या गरोदर माता आणि रुग्णांना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. त्यातच रात्रीच्या वेळी आरोग्य केंद्रात सुरक्षा रक्षक नाहीत, त्यामुळे मद्यधुंद अवस्थेत येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांमुळे वादविवाद निर्माण होत असून या ठिकाणी कायमस्वरूपी सुरक्षा रक्षक नेमण्याची मागणी होत आहे.
नमस्कार, मी JayeshKewne, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विभागाध्यक्ष. आज दुपारी मी एक पेशंटसोबत आलो होतो, अनावधान आहे, तेव्हा मला ही गोष्ट समजून आली की इथला जो डिलिव्हरी वॉर्ड आहे तेथे पण छत पूर्ण गलत आहे. त्याच्या बाजूला चार बेड आहेत, जे डिलिव्हरी लेडीज झालेल्या त्यांना ठेवण्यासाठी, म्हणजे ऑब्झर्वेशनमध्ये असतात त्या कालावधीत, ते पण गलत आहे. शिवाय पूर्ण हॉस्पिटलची पाहणी केली तर मागचा जो एरिया आहे तो पन्नास टक्के ते चाळीस टक्के पूर्ण गलती लागलेली आहे, परंतु याच्यावर कोणतीही शासनाकडून कारवाई होत नाही. त्याविषयी आपण आरोग्य अधिकारी अंबरनाथ तालुक्याच्या ज्या मोहिते मॅडम आहेत त्यांच्याशी सुद्धा बोलणं केलं तर त्यांच्यापर्यंत माहितीच पोचली नाही असं त्यांनी मला स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यांना मी स्पष्ट सांगितलं की तुम्हाला मी पत्रव्यवहार करून फोटोसुद्धा पोचवतो, मला याच्यावर तात्काळ कारवाई पाहिजे. शिवाय आपले आमदार साहेब यांना पण कॉल करून याच्याविषयी माहिती दिली, तात्काळ कारवाई करावी, नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना इथे आंदोलन करेल.
आपण आरोग्य अधिकाऱ्यांशी बोललात, आमदारांशी बोललात, त्यांच्याकडून आपल्याला काय उत्तर मिळाले?
त्यांच्याकडून सकारात्मक पॉझिटिव्ह रिप्लाय भेटला, परंतु त्यांचं म्हणणं असं आहे की याबाबत आमच्यापर्यंत माहिती पोहोचलेली नाही आहे.
तर आपण या सध्या रुग्णालयातील कर्मचाऱ्यांकडे याबाबत विचारणा केली का? त्यांनी काय पत्रव्यवहार वगैरे केला?
त्यांच्याकडे विचारणा केली तर त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे असं सांगितलंय, परंतु आपल्या हातामध्ये अजून कोणतीही अद्ययावत माहिती आलेली नाही.
यापुढे आपलं काय आंदोलन असणार आहे का?
आठ आठ ते दहा दिवसामध्ये याच्यावर जर उपाययोजना झाल्या नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना इथे ही आंदोलन मांडेल.
साधारण तरी किती लोक या रुग्णालयावर अवलंबून आहेत?
वांगणी बहुतांश खेडीपाडी पकडून वांगणी ग्रामीणचा भाग पकडला तर कमीत कमी तीस ते पस्तीस हजार लोकसंख्या आहे. वांगणी शहराचीच वीस ते पंचवीस हजार लोकसंख्या आहे. एवढी अत्यावश्यक सेवा देणारं रुग्णालय आहे आणि गोरगरीब इथे येतच असतात. दररोज तीनशे ते चारशे कमीत कमी येत असतील. तुम्ही त्यांचा लॉगबुक पण चेक करू शकता. मग इथे ह्या सुविधा दिल्या पाहिजेत. जर हे छत गलतंय तर डिलिव्हरी पेशंट इथे येणार का? त्यांना गरज असून पण नाही इलाजाने ते प्रायव्हेटकडेच वळणार ना. मग हा शासनाचंच धोरण आहे का हे प्रायव्हेट हॉस्पिटलकडे वळवण्याचा? याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे.